हाय मित्रांनो, अशा तऱ्हेने नियोजन चाललेलं आहे. आणि मग <laughs> हे मंगू इकडे बघ रे, मंगो बघ ना रे, कसा दिसतोय आमचा मंगू. मंगू आपल्याला होईन का रे बसणार? ए बाबा.
रामकृष्ण हरी तलाव भगवंता.
चला, मी पितो पाणी. बाबा जरा पाती, चला तर एक पाती तुम्ही तवर आलोच मी.
दे इकडं.
नको नको नको, जाऊ जाऊ जाऊ.
हे बघा कुत्रं कसं पाणी पितंय.
तिला पाणी येतंय असं. गोण्या आणा आबा खाल ना का आणू मी जाऊन? थांबा, आलो मी, आलो गोण्या घेऊन. बरे बरे, मी अशा तऱ्हेने गोण्या आणायला चाललेलो आहे. आणि मला मंगू म्हणतोय तो कुत्र्याने पाणी पितोय आणि तो कसा पित होता काय माहिती. असं झालंय, भरतोय आम्ही बरं का मित्र गोणी, पण काय होतंय, बरंच राहिली ना अजून. अहो काय करावं, असं उन्हात अनात काम करावं लागतंय. लय उन्हाचं बी नाही जमत. काय म्हणायचं तुम्हाला. काय इथं गोण्या आणल्यात नदी हो म्हणलं वरण काय कसं आहे, काय असं कांड करावं लागतंय. चाललोय घेऊन आता. तुम्हाला लावण्याचा प्रयत्न. किती 7 10 10 15 आणल्यात, बस होते की 10 15 बस होते की. आ आ होते ना मंग. ए ये हमारा मंगो, अरे आबा है इधर. मंग क्या चल रहा है इधर? नियोजन चाललंय असंच. हो का, नुसतं बराबरी. बाय बाय करायचं का मग? मग म्हणतोय आता बंद कर, कसं भरू. बघू मित्रांनो, बंदच करायचं नियोजन चाललंय आता. कंस भरतो, अधून मधून व्हिडिओ काढावं लागते राव. मग संध्याकाळी काय टाकायचं? कोणती काय झाले बरा काय गोण्या नाही तर परत कुठं बसता? पडून दे, पडलं तर बसतंय की तू बसन की पाठीस बसन का ना?
ए मांगी कोण, चल. ए मांग्या, चल रे. मंगो, बाय बाय कर, चल चल ना मंगो. ए मंग, मंगा, हे आमचा मंग्या लाजतोय बघा. चला, अशा तऱ्हेने व्हिडिओ एंड करावं असं वाटतंय. हो, कांद्यातनं पाणी उतरले दिसतंय का? ओलं ओलं. हा. ठीक आहे मग. हो का? नवरी माझी चालली. चला, अशा तऱ्हेने आता बाय बाय करतो आणि पुढच्या भागात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. चला. हाय मित्रांनो, आता मावळलेला आहे दिवस, लागलाय मावळायला आणि आमचं झाल्यात कावळं. <laughs> दिवस लागलाय मावळायला आणि आमचं झाल्यात कावळं गोण्या भरून भरून. राहिल्यात तर अजून सात आठ हारी राहिल्यात. चाललाय प्रयत्न, 40 गुणी राहिली अजून शिल्लक भरायला. बघू आता किती तयार, किती राहतंय, किती भरतंय. मित्रांनो, असंच धावण्याचा प्रयत्न. छोटू आला पण जरा लेट आला. छोटूला यायला उशीर झाला ना. छोटू, हातपाय धुवून का, आम्हाला पाणी प्यायचंय बाळा. छोटू, ए बाळा, आमची जीभ कोरडी पडली बाळा. तो हात पायला धुवायला सुरुवात केली. काय का छोटं, तू इतक्या वेळ कुठं होता रे?
घरी.
आणि काय करीत होता घरी? हा, अरे यायचं असतं लवकर का.
घरी केळी पेपर्स करायचं होतं.
केलं का मग?
केलं.
कुठं आणल्यात केळी?
तिकडं केळीच्या बागात ना.
कोणाच्या? डॉक्टरच्या होय?
हा.
किती आणल्यात केळी? किती आणल्यात केळी?
पाच चार.
पाचशे पाच किती होतं काय? गड किती आणला, एक का दोन?
एक बी नाही.
खरं सांग की लाग.
खरं ना.
मित्रांना तरी खरं सांग लाग.
खरंच नाही.
काय लागा मित्र म्हणते त्यांना काय छोटू खोटं बोलतोय लागा. त्याला पिऊन दे मग घ्यायला पाणी बाजूला.
एक गड आणला.
एक आणलाय का?
कुणा बहीण तर नाही आणलाय. हो, आपण आपण कुठं आणलाय मग?
बाहेर बाहेर ती वेपर्स करतात का तुमच्या घरी करतात रे?
आपण केलंय बाई, ते केलंय.
होय, बाहेर ते काय बाहेर का आज वेपर्स करतोय काय मग घरी?
हे आंब्यात गेलं असं.
आंब्यात होय.
हम्म.
छोटी टोपी कुठनं डापली, खरं सांगाडे. <laughs> मग डापली ना आम्ही घरी नव्हती ना टोपी असली.
माझी
कुठनं आणली सांग.
भाऊनी.
मोठ्या भावनी होय. आणि इथं काय लागून घेतले हाताला?
ते ते तरंग पंचमी चाललं.
कुठं पडला होता? कायला का असली दुखापत करून घेतोय का छोटे? हा मित्र म्हणते त्यांना का छोटू आमचा पडतोच आहे सारखा.
काय नसतं.
हा असं नातभरीमध्ये छोट्या उशीर आला नाही झाला असतं का ना छोटे?
हा.
छोट्या आला असतं तर गणित भरून झाले असते का ना? मग पाणी पिकी पटापटा, हातच धुवायला कुठं चाललाय?
दे.
घरी जे गेले आपण दुखी हळावं हातपाय. तुम्ही दोघं बी हातपाय धुतायला का? मला बी धुवावं लागते मग इथं.
दे.
<laughs> थांब केला का थोडा हिडिओ काढून दे केला का आता मित्रांनो. नगो दावा कसं जाऊ का, असं दिवस मावळायला लागलाय आणि आम्ही असं थांबलोय. अगं असं हा हे काय कसे गोण्या बसल्यात, टेंगे टेंगे झाले आमचा आज दिवस मावळस तर.
आमची कणसं भरायची राहिलेत अजून.
छोट्या म्हणतात अजून भरायचं का? म्हणलं आता नको, आता टेंगे टेंगेच्या वर होईन. <laughs> छोटी टोपी बोली केल्याबद्दल काय वाटते तर?
बरोबर.
आता मी पितो पाणी जरा. तर मी खूपच घाण केली ना. अहो, नको पाणी कसं पिचकारी हाणते. अहो का कशी हसतात बघा. छोट्या तुला चिकना निघतोय रे, कस काय इतका चिकना आहे तू?
हे.
हं? आ कोणाची भावची ना? कस काय ओळखलं तू मग? ए म्हणजे बी लाव हात हं. टांगे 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 टांगे. छोट्या काय मित्रांना सांगशील? खरबूज खाय घालता काल छोट्या सोमादायच्यात, आणि काल आणली 5 आणि एक कोणाला दिले छोट्या?
ते बायला.
बाह्याला होय.
त्या बायला का?
कुठल्या?
ते काल्या.
तू कुठली होती रे?
काय कुठली होती?
रस्त्याने होती का?
हा.
ती म्हणली होती मला एक. त्याला म्हणायचं असतं 40 रुपयाला एक.
इकडे मग.
चला अशा तऱ्हेने बाय बाय, नेक्स्ट भागात भेटूया.
राम.
रामकृष्ण हरी. हाय मित्रांनो, आम्ही आले आता मकान तोडतोय, झाले तोडून. छोट्या एकदम स्वतः हाणतोय, राहिलं शेवटचं. छोटं बाद झाला, आता आपण घरी जाऊ. आता ठेव हात तिथं तिथं ठेवा. आणि काही आमच्या इथं असे हा काही डुकरांनी खाल्ले बघा. हो काही त्यांना वाळलेलं कळणार काय व्हाय नाही. हो बेकारी केली का नाही छोटे? हो हो कसं खाल्लंय बघा.
हो का असा.
हो डुकरं ताप देतात, खूपच खूपच ताप देतात. आमची तरी निभार झाली मका, पण ती कवळ्या मका तर खूपच ताप देतात. हो का मंगोनी दावलेला कनिष्ठ बघ कसं खाल्लंय. हो का कसं आहे नियोजन हे. मंगू का हसतोय रे? मग तुला बाहेर दिसतोय लाग बघ आता मी काळा दिसतोय, तू गोरा दिसतोय. छोट्यात एक नंबर दिसतोय छोट्या.
हे तुमच्या दुसरीकडे दिसतंय.
ए मग काय झापूक झुपूक पिक्चर मध्ये जायचं काय छोट्या तुला? नाद करती काय? छोट्याचा विषय खोल. आणि हे असं आम्ही मकवान होतंय. आता घरी जायचं चाललंय नियोजन. छोट्या जायचं का नाही का आता घरी?
जाऊ की.
अंधार पडायला लागला, छोट्याला उशीर आला, त्यामुळे छोट्याला नियोजन राहतंय ना जरा वस्तीच हे काढलं ते काढलं. छोट्या आज मनीची तुझी गाठ पडली होती की नाही? कृष्णाची?
पडले होते.
कृष्णा कुठे?
ते घरी.
हा मंग्याला का मंग्या तिकडं बसतोय पिल्या शेतान हाणतोय चक्कून येईन. मंग्या चक्कू हाणतोय पिल्याचं चक्कू हाणतोय रे. यो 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 यो. मग छोट्या तुझं ह्याच्यावर काय म्हणणं आहे? व्हिडिओवर काय बोलणार तू? सांगशील काय सांगशील? चल मग तू तुझा चॅनल केव्हा चालू करतोय छोटे? शुभम जाधव, शुभमच ना?
हम्म.
शुभम जाधव यांचा चॅनल आज सध्या तुक्का भावानी त्याच्या पप्पानी <laughs> मोबाईल घेतल्यामुळे बंद आहे. पण छोटू त्यांनी मोबाईल घेतला व्हिडिओ टाकणार का ना छोटे?
हा.
नाद भरीमध्येच टाकणार का असं दिसणार छोटे? माझ्या व्हिडिओमध्ये छोटे दिसणार सारखं का ना छोटे? छोटे मला सुट्ट्या कधी लागायच्या?
लागायचं ते पेपर झाले.
पेपर कधी चालू व्हायचे मागे? होय रे सांग की छोटे कधी व्हायचे रे? 5 तारखेला का?
हम्म.
आणि सुट्टी
परत पेपर झाला.
15 15. किती दिवस पेपर आहेत?
पेपर झाला लगेच.
किती दिवस आहेत पेपर? 5-6 दिवस आहेत का?
दोन दोन असतात.
एका दिवशीच ना?
हम्म. एक दिवशी दोन.
छोट्याला काय ती सँडलचं काय केलं? तो चप्पल घालून आला ही सँडल तोडला ना?
घर आहे ना.
मला माहित होतं ते तोडणार आहे.
घर आहे का?
हाय वगैरे. आणि त्या दिवशी घातलं होतं काटो घालूनच काढली ती बिरडी त्याची. चला ह्या गोष्टी छोट्यानी भावाची टोपी आणलेली आहे आणि आम्हाला <laughs> म्हणतोय मला घेतली आणि परत म्हणते भाजी का नाही मागे भाजी म्हणते लागा काय करेल का.
हम्म.
आता अशा तऱ्हेने मग तसं छोट्या तसं करू नाही. मी काय करते तुला दिसे ना, बंद झाल्यावर काय पण करेना तसं करू नाही ना. हां छोट्या मग गपना असं धावण्याचा प्रयत्न असावा. आणि आता आला फार दिवस मावळा म्हणलं थोडा भाग काढावं म्हणजे आपला आजचा प्रोग्राम एंड होईल. काय म्हणायचं होय मागे?
हम्म.
आमचा मागे गंध पावडर लावलेला देखणं दिसतो का नाही रे? छोट्या तू गंधन हिन लावायचं की लाग सकाळ नाही लावतो का ना शेत जाताना?
हा.
मग तू लावतो का नाही?
नाही.
का रे? का लावायचं की लाग एक नंबर दिसशील ना का काय? मी तर तू तू कसं गोळ चिकन बाण दिसतो, मी किती काळा दिसतोय बघ. आमचा छोट्या तर निवळ तिकडे डॉनच दिसतोय नुसतं.
हा.
तर ए ओ, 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 शायनिंग.
तुमच्यापेक्षा काळ आहे मी.
ए चला छोट्या बाय बाय. विषय बदला.
व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा.
हां.
रामकृष्ण हरी वाजवत
<laughs> बाय बाय चला.
Bye bye.
End.